वा, पुणे शहर. अक्षय बिराणे पहिला पुकार. स्कोरशीट आहेत ना, थांबा. अक्षय बिरामणे, अक्षय बिरामणे पुणे शहर पहिला पुकार दिलेला आहे आपल्याला.
शहाऐंशी किलो योगेश पवार मावळ रेड, हितेश नवले मुळशी ब्ल्यू. आखाड्याजवळ येथून थांबतील कुस्तीगीर.
अक्षय बेरामणे पुणे शहर दुसरा पुकार. आणि अक्षय बेरामणे पुणे शहर तिसरा अंतिम पुकार गैरहजर. कल्पेश कंदर विजयी करा. भूषण कुंभार पुणे शहर लाल कश लालपट्टी, सार्थक नांगरे पुणे शहर निळीपट्टी. दोघांनाही पहिला पुकार. पात्रता फेरी आहे. चला, संग्राम बाबर पुणे शहर लालपट्टी, सिद्धांत दाभाडे पुणे शहर निळीपट्टी तयार राहा. रोहित शिंगाडे सातारा लालपट्टी, शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी. त्यानंतर दुसरी फेरी सर्व पैलवान तयार राहा. गौरव चोरगे पुणे शहर लालपट्टी, युवराज खोपडे पुणे शहर निळीपट्टी, सिकंदर शेख सोलापूर लालपट्टी विरुद्ध सागर शिंदे पुणे शहर निळीपट्टी.
एक्केचाळीसच्या सर्व कुस्तीगीरांनी तयार राहायचे. त्यानंतर अजून एक कुस्ती बाकी आहे, त्यानंतर आपल्या कुस्तीला प्रारंभ होईल. चालू कुस्तीनंतर एक कुस्ती बाकी आहे, त्यानंतर एक्केचाळीस किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. सर्वांची नाव पुकारलेली आपण तयार राहायचे.
भूषण कुंभार आहे का? भूषण कुंभार लालपट्टी पहिला पुकार. सार्थक नांगरे, सार्थक. भूषण कुंभार दुसरा पुकार.
किशोर गंभीरे एक्केचाळीस किलो
भूषण कुंभार दुसरा पुकार, सेकंड कॉल.
तन्मय ओझर लालपट्टी द्यायचे स्वराज वालेकर
भूषण कुंभार तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. सार्थक नांगरे विजयी करा. संग्राम बाबर लालपट्टी पहिला पुकार. सिद्धांत दाभाडे निळीपट्टी, दोन्ही पैलवानाला पहिला पुकार. संग्राम बाबर, सिद्धांत दाभाडे दोन्ही पैलवान पुणे शहराचे, दोघांना फर्स्ट कॉल. संग्राम बाबर, सिद्धांत दाभाडे दुसरा पुकार.
एक्केचाळीस किलो तन्मय मौजन लालपट्टी द्यायचे स्वराज वालेकर निळपट्टी.
संग्राम बाबर, सिद्धांत या की लवकर.
लालपट्टी
दोन दोन पुकार झाले पैलवान.
निळपट्टी एक्केचाळीस किलो.
रोहित शिंगाडे सातारा, शाहरुख खान आणि संग्राम बाबर या आतमध्ये.
लालपट्टी
चालू कुस्तीनंतर
संग्राम बाबर लाल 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 पट्टी,
निळपट्टी.
सुजय भोंग इंदापूर लालपट्टी, भूषण सावंत खेड निळपट्टी तयार राहायचंय.
सिद्धांत दाभाडे. दोन तगडे मल्ला ओपन गटात मैदानात.
गणेश निळपट्टी एक्केचाळीस किलो.
वा, ठीक आहे. रोहित शिंगाडे नंतर कुस्ती होईल आपली. तत्पूर्वी गौरव चोरगे पुणे शहर लाल पट्टी आणि युवराज खोपडे निळी पट्टी. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल. सिकंदर शेख सोलापूर लाल पट्टी विरुद्ध सागर शिंदे निळी पट्टी तयार. पहा तेज, हे क्षात्र तेज आहे, खणखणीत तब्येती संग्राम बाबर.
संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस कारके मावळ विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला सुजय भोंग इंदापूर लाल,
ऐका, ओपन गट
भूषण सावंत खेड.
सुरू झालाय. पैलवान प्रवासात असेल, सांगायला या येतोय म्हणून सांगायला या या ठिकाणी की प्रवासात आहेत, व्यवस्थित प्रवास, गडबड करू नका असं सांगायला. आता एक पैलवान सांगायला ना पाच दहा मिनिटात पोचतोय. ऐकूया ना आपण, पैलवानांसाठी सर्व आहे. याला म्हणतात चुरस. चुरस म्हणजेच कुस्ती आहे. वा, बक्षीसच आहे थार. एकच लक्ष महिंद्रा थार, एकच लक्ष दोन इबाई कुमार आणि महिला. बक्षीस हे बक्षीसच आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अभिषेक पुणे शहर विजयी. योगेश पवार मावळ रेड, हितेश ववले मुळशी ब्लू.